नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. शाळेत गेल्या पण घरी परत आल्याच नाही. जंगलामध्ये झाडाला लटकलेल्या अवस्थेत दोन मृतदेह आढळून आले आहे. आता या दोन मुलींसोबत नेमकं काय घडलं आहे हे सविस्तररित्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. पण तत्पूर्वी तुम्ही C M marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओडिशाच्या मलकानगिरीमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. दोन मुली गुरुवारी शाळेमध्ये गेल्या पण त्या परत घरी आल्याच नाही. पालकांसह संपूर्ण गावाने मुलींचा शोध घेतला पण त्या सापडल्या नाहीत. शनिवारी सकाळी या दोनही मुलींचे मृतदेह शाळेजवळील जंगलामध्ये झाडाला लटकलेल्या अवस्थेमध्ये दिसून आले. त्यामुळे ओडिशातील या गावामध्ये खळबळ उडाली. पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी सकाळी ओडिशाच्या मलकानगिरी जिल्ह्यातील बिलीगुडा गावाजवळील जंगलात दोन बेपत्ता विद्यार्थिनींचे मृतदेह झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यामुळे एकच खळबळ उडाली. या दोनही विद्यार्थिनी सातवीत शिकत होत्या. दोन दिवसांपासून त्या बेपत्ता होत्या आणि पालकांसह गावकरी देखील त्यांचा शोध घेत होते. दोनही विद्यार्थिनी एम व्ही बहात्तर गावामध्ये राहत होत्या. दोघी गुरुवारी शाळेत गेल्या पण परत घरी आल्याच नाही. त्यामुळे पालकांनी एम व्ही एकोणऐंशी पोलीस ठाण्यात धाव घेत बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. शनिवारी सकाळी गावातील काही महिलांना शाळेपासून सुमारे तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या जंगलातील एका आंब्याच्या झाडाला दोघींचेही मृतदेह लटकलेल्या अवस्थेत दिसले. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. दोनही विद्यार्थिनी शाळेच्या गणवेशातच होत्या. तसेच त्यांचा मृतदेह लटकत असलेल्या झाडाखाली त्यांच्या शाळेच्या बॅगा देखील होत्या. त्यांच्या तोंडातून रक्त येत होते. स्थानिक गावकऱ्यांनी अशी मागणी केली आहे की आम्ही प्रशासन आणि सरकारला आवाहन करतो की या घटनेचा तपास लवकरात लवकर पूर्ण करावा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्यावी. मलकानगिरीचे S D P O Sachin Patel आणि एम व्ही एकोणऐंशी पोलीस स्टेशनचे पथक घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी तपास सुरू केलेला आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला आहे आणि या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. याविषयी नवीन अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.